नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे YD Baba Ke Bol या युट्यूब चॅनलवरती. आमचं नाशिक लय भारी, आमचं पुणे लय भारी, आमचं मुंबई लय भारी, सगळंच लय भारी, पण सगळ्यात जगात भारी ते आमची नगरी. आणि म्हणूनच आज नगरमधले सगळेच इन्फ्लुएन्सरला घेता घेता आज आपण आलेलो आहोत आदित्य डेरे यांना. थोडक्यात आदित्य डेरे एक ब्रँड, त्यांनाच आपल्या पेजवरती घेऊन आणि मनसोक्त गप्पा मारायला, खास करून असे मुद्दे जसं की आदित्यची जीएफ आहे की नाही, त्याच सोबत आदित्य महिन्याला किती पैसे कमवतो, त्याच सोबत इंस्टाग्राम असेल किंवा युट्यूब असेल याच्यावरती ग्रोथ कशी करायची, या सगळ्या गोष्टींच्या टिप्स आज आपल्याला आदित्य डेरे सोबत या ठिकाणी डिस्कस करायच्या आहेत. तर चला तर मित्रांनो, सुरुवात करूया, आदित्यला स्वागत करू. तर आदित्य, आता चला आपण आहे ना आपल्या पॉडकास्टला खरोखर सुरुवात करूया आणि मी माझे काही मनातले प्रश्न आहेत ते पण बोलूया.
हम्म.
तर मित्रांनो, आजच्या पॉडकास्टमध्ये ना आपण बोलणार आहे काही महत्वाचे मुद्दे, जसं की खरंच हे इंस्टाग्राम आणि युट्यूबचं जग फक्त व्हर्च्युअल जग आहे की याच्यात खरंच पोरं पैसे पण कमावतात आणि खरंच याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी करिअर करायला हवं की नको, त्याबद्दल सुद्धा आपण गप्पा मारणार आहे. तर पहिला प्रश्न तुम्हाला असा, 16व्या वर्षी तुम्ही आज 2.5 लाखापर्यंत फॉलोअर्स घेऊन बसले, बरोबर?
बरोबर आहे.
युट्यूबवरती पण तुमची आता अर्निंग चालू झाली, बऱ्यापैकी 15-20 लाखापर्यंत तुम्ही कमवायला लागले, ते आम्हाला आमच्या सोर्स कडून कळालंय, ते तुम्ही शेवटी सांगणारच आहे किती कमवताय काय.
हा, बरोबर.
परंतु कॉलेजच्या काळामध्ये, शैक्षणिक काळामध्ये मुलांनी इन्फ्लुएन्सर बनण्याचं स्वप्न ठेवावं का आणि त्यांनी याच्यामध्ये शिरावं का, याबद्दल तुमचं काय मत?
तर सगळ्यात पहिल्यांदा ना यांची उत्तर देण्याच्या आधी यांच्यासाठी एक आता आपलं तुम्हाला माहिती आहे, वावरातून मी तुमच्यासाठी एक खास गोष्ट आणलेली आहे, तर मी तुम्हाला 2 मिनिटं यांना देतो.
क्या बात है,
तर यांच्यासाठी मी आपलं माहिती आहे, मी जांभळा झाड चढत राहतो, वरून पडतही राहतोय. तर तुमच्यासाठी ना धरा हे जांभळं आणलेले, खा बघा, फुटाना पण ते आता
क्या बात है, अरे वा, thank you. ते आता आहे ना, आता खरी मजा येणार, कारण काय आहे माहितीये का, मला खरंच जांभळं खूप आवडतात. आपण चाय पे चर्चा ऐकली, कॉफी विथ करण ऐकलं, आज होगी जांभूल पे चर्चा.
जांभून पे चर्चा होगी आज.
तर आता जांभूळ खाता खाता आपण हे करूयात. ओके, सो तुम्ही काहीतरी बोलले, हे काढण्यासाठी तुम्ही चढता आणि पडतात, नेमकं काय सीन आहे बा?
अहो ते असं राहतं काय, आपलं याचं झाड आहे ना जांभळाचं झाड, तर त्याच्यावर काय विषय, ते जांभळाचं झाड आहे ना एकदम असं ताकला ते राहतं. त्याच्यावर मी एकदा चढलो वरती आणि असं व्हिडिओ बनवत होतो आणि वरती गेलो, ते मला माहितीच नाही जी फांटीवर चढलोय ना मी ती फांटी एकदम एकदम डिसूळ होती. आणि ज्या फांटीवर चढलो त्याच फांटीवर पाय दिला आणि ती डायरेक्ट तुटली. डायरेक्ट असं पडलो, म्हणजे एवढं काय नाही झालं बरं का देवाच्या कृपेनं, पण हा लागलं होतं मला. परत त्याच्यानंतर मी जांभळं परत कधीच तोडले नाही, जे खालचे खालचे राहते तेच उड्या मारून तोडायचे फक्त बस.
बढिया. आपण परत येणारच ह्या विषयांवरती बोलणारच आहे, पण माझा परत तोच प्रश्न, कॉलेजच्या मुलांनी, शाळेतल्या मुलांनी इन्फ्लुएन्सर बनण्याचं स्वप्न बघावं का, खरंच त्यांना फायदा होईल का, काय वाटतं?
हा, तर कसं आहे माहिती का, हे बघ, इन्फ्लुएन्सर म्हणा, सोशल मीडिया म्हणा, करायचं असेल तर करा रे, पण ते कॉपी बी नका करू. आणि आवड जर असेल ना आवड तरच करा, कारण की आपण जर कोणी मला कॉपी केलं ना तर ते पुढं नाही जाते, ते लगेच समजत ना का नाही राव आदित्य डेरेला कुठंतरी कॉपी करतोय, एवढाच विषय होतो. ज्याचं त्याचं नाव असतं, ज्याचा त्याचा ब्रँड असतो, बस, बाकी काहीच होऊ नाही शकत त्या गोष्टीत.
बरोबर.